तुळ राशीसाठी जुलै महिना वरदानापेक्षा कमी नाही बरं का. म्हणजे अनेक चांगल्या चांगल्या घटना तुळ राशीसाठी जुलै महिन्यामध्ये घडण्याची शक्यता आहे. तसं ग्रहमान आहे, म्हणजे नोकरीत बढती मिळू शकते, व्यावसायिकांना व्यवसायातही फायदा होऊ शकतो. या काळात तुमचं स्वप्न पूर्ण होऊ शकतं. आर्थिक स्थितीतही प्रचंड बदल होण्याची शक्यता आहे. पण मग सगळं चांगलं चांगलंच घडणार आहे का? तर असं नाही, काही गोष्टींमध्ये काळजी घेण्याची सुद्धा गरज आहे. तर त्या कोणत्या गोष्टी आहेत आणि आणखीन कोणत्या गोष्टींमध्ये सकारात्मक परिणाम तुळ राशीला जुलै महिन्यामध्ये मिळणार आहेत, चला जाणून घेऊया. पण त्याआधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा आणि आमच्या फेसबुक पेजलाही फॉलो करा. मित्रांनो, तुमच्यापैकी 80% अशी लोकं आहेत जे चॅनलचे व्हिडिओ नियमित बघतायत खरे, पण अजून चॅनल सबस्क्राईब नाही केलंय, तेव्हा पटकन चॅनलला सबस्क्राईब करा. आता वळूया तुळ राशीकडे. तुळ राशीबद्दल सांगायचं झालं तर या राशीचा स्वामी आहे शुक्र ग्रह आणि त्यामुळेच या राशीकडे रसिकता आहे, कलात्मक दृष्टिकोनही आहे, पण तरीसुद्धा गांभीर्यसुद्धा या राशीकडे आहे बरं का. म्हणजे शास्त्र आणि कला यांचं अत्यंत मधुर मिश्रण या राशीत असल्याचं दिसून येतं. तुळ राशीच्या व्यक्ती कमालीच्या हुशार, ग्रहणशील, परिपक्व मनाच्या, समतोल वृत्तीच्या, शास्त्रीय प्रज्ञेच्या असूनही अत्यंत मोहक व्यक्तिमत्वाच्या असतात. त्यांच्या चेहऱ्यावरील शांत गंभीर भावाने त्यांच्या बौद्धिक उंचीची खात्री पटते. त्यांच्या शब्दातील उच्चाराने समतोल वृत्तीची साक्ष पटते. त्यांच्या प्रसन्न हास्यातून चांदणे फुलते. मुलायम सहवासात रातराणीचा मंद असा गंध पसरतो. तुळ राशीची स्त्री असू द्या नाही तर पुरुष, त्यांच्या व्यक्तिमत्वाने त्या हव्या हव्याशा वाटणाऱ्या असतात. सत्यमधुर वचनी, अभ्यासू अशी त्यांची वृत्ती असते. वात्सल्ययुक्त अंतःकरण, निश्चयी स्वभाव, मोहक प्रसन्न व्यक्तिमत्व यामुळे तूळ ही देव माणसाची राशी आहे असं म्हटलं जातं. सुगंधी वस्तूंचे व्यापारी, उदबत्त्या, मंद सुवास देणारे कॉस्मेटिक्स, रेशमी वस्त्रांचे व्यवसाय, रंगीत छपाई हे तुळेचे व्यवसाय आहेत. तुळेचे व्यापारी फार सचोटीचे मानले जातात. उत्तम न्यायाधीश या राशीवर जन्माला येतात. अंतरीची सत्वशील असलेली ही राशी विवेक आणि माणुसकी यांचं महत्त्व जाणत असल्याने कुशल प्रशासक बनू शकते. शिवणकाम, भरतकाम, विणकाम, वाद्य बनवणं अशा व्यवसायात सुद्धा तुळ राशीच्या व्यक्ती यशस्वी होतात. एवढे सगळे चांगले गुण असले तरी कधी कधी या व्यक्ती जरा अतिरेकी बनतात बरं का. मनावर ताण पडला की अत्यंत नैराश्य यांना येतं आणि मग त्या नैराश्यातून बाहेर पडणं कमालीचं अवघड होऊन जातं. तशा तर या व्यक्ती कमालीच्या तडजोड करणाऱ्या असतात, संयमशील असतात, सहनशील असतात, पण स्वभावात कधी कधी दुविधा मनस्थिती आढळते. म्हणजे हे करू की ते करू, हे करू की ते करू या विचारांमध्ये कधी कधी अडकलेल्या वाटतात. पण आयुष्याच्या प्रत्येक बाजूमध्ये समतोल साधण्याचा प्रयत्न करणारी अशी ही तुळरास आहे. आणि या तुळ राशीला जुलै महिन्यामध्ये काय काय लाभ होणार आहेत बरं?
तर सगळ्यात पहिला लाभ म्हणजे उत्तम आर्थिक स्थिती प्राप्त होऊ शकते. तुम्हाला तुमच्या महत्त्वपूर्ण योजना वाढवण्यात यश मिळेल. त्याचबरोबर राजयोगकारक परिणाम देणाऱ्या काही गोष्टी घडतील. कार्यक्षेत्रातही यश मिळेल. तुमच्या करिअरमध्ये उन्नतीची शक्यता आहे. व्यापार करणाऱ्यांसाठी सांगायचं झालं तर व्यापारामध्ये यश मिळून तुम्ही तुमचा व्यापार वाढवण्याच्या दृष्टीने या काळामध्ये पूर्ण प्रयत्न करू शकता. तुम्ही आधीरतेने घेतलेले निर्णय मात्र तुम्हाला अडचणीत आणू शकतात. त्यामुळे कुठलाही निर्णय घेताना थोडा शांततेने आणि विचार करून घ्या. कमाई जरी वाढणार असली तरी खर्चसुद्धा वाढू शकतात. त्यामुळे खर्चांवर नियंत्रण ठेवणं आवश्यक आहे आणि आरोग्याकडे लक्ष देण्याची सुद्धा गरज आहे. जुलै महिन्यामध्ये तूळ राशीच्या लोकांचं कौटुंबिक जीवन आनंदी राहणार आहे. कुटुंबातील सदस्यांचे सामंजस्य मजबूत होईल. प्रेमजीवनामध्ये काही काही अडचणी येऊ शकतात. त्या अडचणींसाठी तुम्ही तयार राहिलं पाहिजे. वैवाहिक जीवन मात्र आनंदात असेल. परदेशी जाण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत असाल तर काही अडचणी तुमच्या मार्गात येण्याची शक्यता आहे आणि तुम्हाला प्रतीक्षा करावी लागू शकते. विद्यार्थ्यांना एकाग्रतेची कमतरता भासू शकते. या महिन्यात तुम्हाला एक उद्देश ठेवून त्या दिशेने कार्य करावं लागेल, तरच तुम्हाला यश मिळू शकतं. एकाच वेळी 3-4 गोष्टी करायला जाऊ नका. एक ध्येय ठरवा आणि त्याच्याच मागे लागा. तूळ राशीच्या लोकांनी सावधगिरी कुठे बाळगायची आहे तर जुलै महिन्याच्या पहिल्या आठवड्यात कोणीतरी तुमची प्रतिमा खराब करण्याचा प्रयत्न करू शकतं. विचार न करता त्यामुळे कोणतंही मोठं पाऊल उचलणं टाळा. तुमचे जे काम आहे त्याकडे बारकाईने लक्ष द्या. आजूबाजूच्या लोकांकडेही लक्ष ठेवा. महिन्याच्या दुसऱ्या आठवड्यात तुमचा आत्मविश्वास वाढलेला असेल. फक्त अतिउत्साह दाखवण्याच्या प्रवृत्तीवर मात्र नियंत्रण ठेवा. किरकोळ आजार किंवा किरकोळ अपघात होणार नाहीत याची शक्यता घ्या. व्यावसायिक संबंध नक्कीच तुमचे सुधारणार आहेत. तुम्हाला तुमच्या जोडीदाराकडूनही पूर्ण सहकार्य मिळणार आहे. तिसऱ्या आठवड्यामध्ये आरोग्याबाबत सावध राहण्याची गरज आहे. वरिष्ठ अधिकाऱ्यांशी जवळीक उपयोगी पडेल. तुम्हाला काही अनपेक्षित व्यावसायिक लाभ सुद्धा मिळू शकतात. राशीच्या लोकांनी आणखीन एका गोष्टीची काळजी घ्यायची आणि ती म्हणजे मौल्यवान वस्तूंची काळजी घ्यायची आहे. थोड्याफार गोष्टींमध्ये काही अडचणी तुळ राशीच्या लोकांना जाणवतील नाही असं नाही, पण एकंदरीतच जुलै महिना तूळ राशीसाठी चांगला असेल. तूळ राशीच्या लोकांना जर काही आर्थिक अडचणी जाणवत असतील किंवा त्यांना बढती मिळत नाहीये किंवा त्यांच्या व्यवसायामध्ये नफा होत नाहीये असं त्यांना वाटत असेल तर त्यांनी दर शुक्रवारी महालक्ष्मीची पूजा करावी आणि महालक्ष्मी अष्टक म्हणावं. हा उपाय त्यांना नक्कीच खूप लाभ देऊन जातो आणि आयुष्यामध्ये असलेली पैशाची कमतरता दूर करतो.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी lokmatbhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी lokmatbhaktiच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.